मी उभा आहे मालेगाव अजंग रोडवर. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, महायुतीत सर्व काही आलबेल आहे का याचं हे जिवंत उदाहरण तुम्हाला बघू शकता तुम्ही. इथं भुजबळांनी अमित शहा यांच्या स्वागतासाठी जे बोर्ड लावलेले आहे, जे गृहमंत्री अमित शहा हे नाशिकच्या दौऱ्यावर आहे, तर त्यावेळेसचे हे बोर्ड दिसतात. त्या बोर्डमध्ये तुम्ही स्पष्ट बघू शकता की इथे फोटो जे आहेत ते भुजबळ, sameer bhujbal, स्वतः chagan bhujbal, amit shah, त्याच्यानंतर नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांचेच फोटो दिसत आहे. मात्र याच्यात महायुतीचा किंवा राष्ट्रवादी अजित पवार गटाचा कुठेही एकही त्या संबंधित फोटो दिसत नाही. तर दुसरीकडे तुम्ही दुसरं बॅनर बघू शकता, त्याच्यावर फक्त शिवसेना आणि भाजपचं अस्तित्व दिसत आणि कुठेतरी अजित पवारांचा फोटो आहे, जिथं जयकुमार रावल आणि जे शिक्षण मंत्री आहेत dada bhuse यांचे फोटो दिसतात. त्यांचं इथे स्वागताचं वेगळं हे बॅनर आहे, पण याच्यात भुजबळ मात्र गायब आहे. स्थानिक नेते असूनही भुजबळ गायब आहे, तर दुसऱ्या बोर्डमध्ये भुजबळ आहेत पण बाकीचे स्थानिक नेते गायब आहे. त्यामुळे कुठेतरी जी काही नाशिकच्या पालकमंत्री पदावरून रस्सीखेच चालू आहे किंवा भुजबळांची जी नाराजी आहे ती याच्यावरून अजूनही शमलेली दिसत नाहीये, किंवा जे पालकमंत्र्यांचं जे काही राजकारण चालू आहे, कारण manikrao kokate यांचा फोटो इथं दिसत नाहीये, त्यामुळे कुठेतरी महायुतीत सर्व काही आलबेल आहे असं सध्या तरी दिसत नाहीये. अमित शहाच्या या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकसाठी काही डिसिजन होतो का, काही निर्णय होतो का, हे पाहणं गरजेचं आहे. कारण स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या कार्यक्रमात येणार आहेत, तर राष्ट्रवादीतर्फे manikrao kokate, chagan bhujbal आणि भाजपातर्फे पण बावनकुळे आणि इतर मंत्रीगण येत आहे. त्यामुळे कुठेतरी नाशिक आणि रायगडच्या मंत्रिपदाचा तिढा सुटेल की अजून जी काही महायुतीतली धुसफूस आहे ती शांत करण्यात अमित शहा यशस्वी होतील हे बघणं गरजेचं आहे. प्रवीण ठाकरे, नाशिक.